आज रोजी डॉक्टरांनी दिलेली प्रसूतीची तारीख असताना देखील पहिले महिलेने बजावला मतदानाचा हक्क. कोमल पाटील हिने मतदानाचा हक्क बजावला असून आमदार मंगेश चव्हाण यांनी केले अभिनंदन. प्रत्येक नागरिकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावावा, मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी शासन हे वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करत असतं. त्यासाठी एक स्वतंत्र निधी देखील दिला जात असतो. जळगाव जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे मतदान सुरू असून आज चाळीसगाव या ठिकाणी कोमल पाटील या महिलेला प्रसूतीसाठी डॉक्टरांनी आजची तारीख दिली होती. मात्र कोमलने पहिल्यांदा मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर ती प्रसूतीसाठी दवाखान्यात भरती झाली. कोमलचं सगळीकडे कौतुक केलं जात आहे. तसेच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी देखील तिचे अभिनंदन केले आहे.
नमस्कार, मी अशा एक मतदारांची आपल्याला ओळख करून देतो आहे की लोकशाही आणि गावाचा विकास राहिला पाहिजे. त्यांनी मतदान कोणाला केलं हा भाग वेगळा असू शकतो, ते त्यांचं गुप्तता त्यांच्याकडे असेलच, पण त्यांना डॉक्टरांनी आज ॲडमिट व्हायला लावलेलं असताना त्यांचं उद्या ज्याला म्हणतो की बाळाची डिलिव्हरी आहे आणि त्या आज त्यांनी सांगितलं की मी पहिले मतदानाचा हक्क बजवेल, नंतर मी लोकशाहीचा हक्क बजावल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट होतो. हे मला असं वाटतं की चाळीसगावकरांच्या वतीनं अशा मातृशक्तीला एक सलाम केला पाहिजे की जागृतपणे या शहराच्या विकासासाठी, या गावाच्या भविष्यासाठी ते मतदान करताना स्वतः बाहेर पडलात. मी कोमलताईंचं मनापासून अभिनंदन करतो.
कोमल पाटील. ॲक्च्युली मला आज ॲडमिट व्हायचं होतं, बट म्हटलं पहिले मतदान करूया, मग संध्याकाळी किंवा उद्या ॲडमिट होते मी. मतदानासाठी मॉर्निंगला ॲडमिट नाही झाले.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.